राहुलजीच्या सभेच्या माध्यमातून नक्कीच आमच्या गोंदिया जिल्ह्याच्या चारही लो- लोकशाही आघाडीच्या उमेदवाराला याचा फायदा मिळणार आहे. लोकांनी राहुलजींच्या बाजूने राहणे हेच पसंत केलं आहे आणि ज्या प्रकारे राहुलजी एअरपोर्ट पासून तर सभास्थळपर्यंत पोहोचले आणि लोकांचा मोठा प्रतिसाद आम्हाला रस्त्या रस्त्यामध्ये मिळाला. राहुलजींनी पण सर्वांना म्हणजे आपलं विश करण्याचं काम, आपला स्माईल फेस करून त्यांना एक चांगली प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे.
त्यांच्या प्रत्येक वाक्यावर प्रकाश पडत होता, जोरदार घोषणा पण झाली.
त्यांनी त्यांनी लोकशाही आघाडीच्या माध्यमातून जे पाच योजना मागील सहा तारखेला जाहीर जाहीर झाली त्याच्याच पुनरुच्चार त्यांनी केला. आणि
अग्रवाल सर, बघण्यात आलं की हजारोच्या संख्येमध्ये इथं माप दिसला आणि गोंदिया म्हणजे राहुल गांधींची सभेसाठी हजारोच्या संख्येने इथे त्यांचे चाहते पोहोचले.
नाही, समजून घ्या, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर मागच्या वेळी मागच्या कालखंडामध्ये जे एक प्रतिमा राहुल गांधीची निर्माण करण्याचा प्रयत्न झाला ते पूर्णपणे पुसलेली आहे आणि लोकांना असं वाटतं की हा छप्पन इंचीच्या छातीवाल्या माणसाच्या बरोबरचा कोणी माणूस असेल जो या संविधानाची रक्षा करू शकते, जो या सर्वसामान्य लोकांची संघर्ष करू शकतो, तो फक्त आणि फक्त राहुल गांधी आहे. आणि त्या दृष्टीनं राहुल गांधीची बद्दल लोकांची मनोभावना जे मागच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उत्पन्न करण्याचा प्रयत्न झाला ते पूर्णपणे त्याचं निर्मूलन झालेलं आहे आणि त्या लोक राहुल गांधीमध्ये आपल्या लोकशाहीचा रक्षक म्हणून बघतात.
अग्रवाल साहेब, तुम्ही भाजपमध्ये गेले तेव्हा सेंट्रल पॉईंट आर्थिक वेदना परत घरी आले आणि तुमचं ते भाषण मला अजून आठवतं की विकास अजिबात पक्षात नेमकं काय झालं पाच वर्षात अपेक्षा भंग?
नाही नाही मला घरामध्ये बोलावून विष देण्याचं काम करण्यात एकही भाजपाचा एकही प्रमुख पदाधिकारी किंवा मंत्री किंवा फडणवीस साहेब किंवा गडकरी साहेब, आता गडकरी साहेबांनी तर आम्हाला भेट दिली आणि आले नाही, त्यापेक्षा काय बोलू. आणि देवेंद्रजीचा प्लेन हेलिकॉप्टर तुमसरमध्ये उतरतो आणि ते म्हणतात की वेदर खरो खराब आहे, आम्ही येऊ शकत नाही. आणि त्या प्रकारे एक सुनियोजित षडयंत्र माझ्या या निवडणुकीमध्ये भाजपाच्या वरिष्ठांच्या माध्यमातून, भाजपाच्या इथल्या स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून करण्यात आला. आम्हाला मी जे काही निर्णय घेतला त्यामधून आमच्या दलित, मुस्लिम आणि आदिवासी बांधवांना खूप दुःख झालेला होता. ते माझ्याशी नाराज झाले आणि तरी पण काँग्रेसच्या माझ्या सर्व सहकारी जे माझ्या बरोबर भाजपमध्ये गेले, त्यांच्या मनात नव्हता की मी भाजपमध्ये गेला पाहिजे, पण आपल्या गोंदिया विधानसभेच्या विकासाच्या दृष्टीनं दोन हजार चौदा मध्ये मोदीजीच्या आल्यानंतर सुद्धा मी जिंकलो, पण काही विशेष करू शकलो नाही. मेडिकल कॉलेज सारखा मुद्दा एक एकाच वेळी चंद्रपूर आणि नागपूर मंजूर झाला, पण गोंदियाची सुरुवात झाली नाही. शेवटी मला सुप्रीम कोर्टमधून न्याय मागितलं माग मागण्याची पाळी आली आणि ती मी न्याय मिळवून घेतला. तर या दृष्टीनं मला असं वाटलं की माझ्या पॉलिटिकल राजकारण म्हणून जे काही आपलं नुकसान होऊन राहिलं क्षेत्राच्या, ते होऊ नये.
ते कार्यकर्ते आता खुश आहेत.
कार्यकर्ते पण आणि क्षेत्राची जनता पण खुश आहे, कारण मला असं वाटत होतं की कोण काय म्हणतील, रोज पार्टी बदलतात, असं माझ्या मला माझ्या मनात पण माझ्या मनात पण असा भय होता, पण तसा काहीच नव्हे. लोकांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे, लोक खूप खुश आहे आणि मला त्याचा प्रतिसाद प्रत्येक गलोगल्ली मला मिळत आहे.
अ, विरोधकांना आजची सभा बघून काम.
काय त्यांना विरोधकांचं काय मी काही बोलू बोलू इच्छित नाही, पण त्यांच्या पूर्ण जे काही चुनाव पद्धत सुरू आहे ते खूप खालच्या स्तरावर गेलेली आहे. आमच्या परिवारांनी परिवारांच्या माध्यमातून भूमाफियाचा त्यांनी आरोप लावला. ज्या माणसांनी पूर्ण पाच वर्षामध्ये गोंदिया जिल्ह्याच्या सिंचन, आरोग्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये वाटोळा केला, एकही काम केला नाही. ज्या माणसांनी पूर्ण आपल्या आमदारकीचा आर्थिक फायदा घेण्याचं काम केलं, सर्व ठेके आपल्याच परिवारामध्ये आपल्याच जावईला, आपल्या भाऊला देण्याचं काम केलं आणि अधिकाऱ्यांना दडपण देऊन त्यांना शिव्यागार जीवीगार देऊन त्यांनी अनेक दुर्व्यवहार एम एस सी बीच्या माणसाला असो, जिल्हा परिषदच्या माणसाला असो, एका एक एका वेळी जेव्हा हे आमदार नव्हते तेव्हा त्यांच्यावर एफ आय आर पण ॲट्रॉसिटीची दाखल झाली होती. अशा प्रकारे एक उद्दंड माणूस या शंभर टक्के मानस आहे, गोंदियामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज झाला पाहिजे. या प्रकारची संकल्पना घेऊन आम्ही गोंदियाच्या साऊथ बाजूच्या पूर्ण अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम कंप्लीट केलेलं आहे. दोन महिन्यामध्ये तो अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम चालू होणार आहे. उत्तर भागेच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पुढच्या कालखंडामध्ये, पुढच्या दोन वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू आणि गोंदियाला मलेरिया मुक्त करण्याचा माझा निर्धार आहे.
डेंग्यू आणि मलेरिया
ते करणारच आहे, कारण हेच हेच कारणीभूत आहे. एकदा ड्रेनेजची व्यवस्था झाली की गोंदिया डेंग्यू मुक्त झाला पाहिजे, मलेरिया मुक्त झाला पाहिजे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, कमीत कमी गोंदियामध्ये दरवर्षी एक हजार पेक्षा जास्त लोक मरण पावतात फक्त आणि फक्त मलेरिया पासून.